महायुतीचे उमेदवार Prataprao Jadhav यांनी बजावला मतदानाचा हक्क. बुलढाणा लोकसभेसाठी महायुती महाविकास आघाडीचे आणि अपक्ष एकूण 21 उमेदवार आपले भवितव्य आजमावत आहेत. मात्र बुलढाणा लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार Prataprao Jadhav, महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर आणि अपक्ष उमेदवार ravikant tupkar यांच्यात तिहेरी लढत होत आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. Prataprao Jadhav हे लोकसभेच्या चौथ्यांदा निवडणूक लढवत आहेत. यांनी आपल्या मूळ गावी जाऊन मादनी जाऊन मतदानाचा हक्क बजावला आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे मुख्य संपादक देविदास खनपटे यांनी. बघूयात.
संबंध महाराष्ट्रात मतदान होत आहे. महाराष्ट्रामधला दुसरा टप्पा हा आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे. महाराष्ट्रातला महत्त्वाचा जिल्हा म्हणजे बुलढाणा जिल्हा हा ओळखला जात आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला हा म्हणून ओळखला संबोधला जात आहे. विदर्भातला सुद्धा दुसऱ्या टप्प्यात आज मतदान होत आहे. बुलढाणा जिल्ह्यात 17,82,000 मतदान हे आपले मत बजावणार आहेत. अशातच आपल्यासोबत महायुतीचे उमेदवार Prataprao Jadhav साहेब आहेत. त्यांनी आज त्यांच्या मूळ गावी येऊन मतदानाचा हक्क बजावला आहे. नेमकं भाऊ काय भावना आहेत, आज तुम्ही तुमच्या मूळ गावी येऊन मतदानाचा हक्क बजावला?
खरं म्हणजे आजचा मतदानाचा दिवस हा सगळ्यांसाठी उत्साहाचा असतो, कारण की या मतदानाच्या माध्यमातूनच या देशाचं सरकार त्या ठिकाणी बनत असतं.
हॅलो,
पुढचे 5 वर्ष देशाच्या हिताचा विचार करून त्या ठिकाणी लोक मोठ्या आशेने मतदान त्या ठिकाणी करत असतात. मी सुद्धा आज माझ्या जन्मगाव मादनी या ठिकाणी येऊन मी माझ्या सर्व कुटुंबाने या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
एकत्रित बघितलं तर 2019च्या तुलनेत 2024 जर लोकसभेचं निवडणुकाच्या जीवनात 21 उमेदवार आहेत आणि यावेळेस 2 अपक्ष बी आहेत आणि दोन शिवसेनेचे जे विभाजन झालेलं आहे, दोन शिवसेना उमेदवार समोरासमोर भिडल्याची एकंदरीत जनतेमध्ये चर्चा आहे, काय वाटतं?
हे बघा, खरे बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना, शिवसेना हे नाव, शिवसेनेचं धनुष्यबाण ही निशाणी आणि बाळासाहेबांचे विचार हे आमच्यासोबत आहे. दुसरा जो आहे, ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांची निशाणी त्यांच्याजवळ नाही आणि शिवसेना नाव त्यांनी पुढे जरी लावलेलं असले तर अगोदर उबाठा त्या ठिकाणी लागले, म्हणून उबाठा विरुद्ध शिवसेना अशी लढत या ठिकाणी आहे आणि सर्व लोक याला जाणून आहे आणि लोक शिवसेनेच्या पाठीमागे उभे राहतात.
नेमकी तुमची फाईट कोणासोबत आहे?
हे बघा, मी पहिल्यापासून सांगत आलो की आमची फाईट कुठल्याही उरलेल्या 20 उमेदवारापैकी कोणाही सोबत नाही. आमची जी फाईट आहे ती आमच्यासोबतच आहे. मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही 1,33,000 विजय मिळवला होता. यावेळेस तो आम्हाला 2,66,000 मताधिक्याच्या पुढे मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी लढाई लढत आहोत.
एकंदरीत आपण जर बघितलं तर 3 वेळेस तुम्ही आमदार आणि 3 वेळेस खासदार आणि चौकार मारायच्या स्थितीमध्ये आहे. जनता काय म्हणून स्वीकारेल तुम्हाला?
हे बघा, आम्ही जनतेतले आहोत, जनता आमच्यातली आहे आणि जनतेची नाळ आम्ही कधी पडू दिलेली नाही. सातत्यानं लोकांच्या सुखदुःखामध्ये जाणं, त्यांच्या अडीअडचणीला धावून जाणं, त्यांना मदत करणं, त्यांची लहान मोठी जी काही कामं आमच्याकडे येतात ती मनापासून करण्याचा प्रयत्न करणं आणि जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकार, राज्य सरकारचा हजारो कोटी रुपयाचा निधी जिल्ह्यामध्ये आणणं हे काम आम्ही चोख बजावलेलं आहे. आज जिल्ह्यामध्ये मोठमोठी विकास कामं जी दिसत आहेत, 2014च्या अगोदरचा बुलढाणा जिल्हा आणि आज 2024मधला बुलढाणा जिल्हा याच्या जे दृश्य लोकांच्या नजरेसमोर आहे त्याच्यात लोकांना कळतंय की किती मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्याचा विकास झाला.
नक्कीच, तर आपण बघितलं तर विकासाच्या मुद्द्यावर त्यांना जनता स्वीकारेल असं त्याचं मत आहे. आपण जर बघितलं तर येणाऱ्या 4 तारखेला मतदार राजा हा ठरवणार आहे नेमकाच शिवसेनेचा बालेकिल्ला कोण राखतो तर.